तीन बहिणींचा एकुलता एक भाऊ गेल्याने नातेवाईकांनी एकच आक्रोश केल्याचं पाहायला मिळालं. या घटनेबाबत M I D C police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार पवन गोपाल सूर्यवंशी असं मयत झालेल्या मुलाचं नाव आहे. जळगाव तालुक्यातील वसंतवाडी गावात पवन गोपाल सूर्यवंशी हा मुलगा आपल्या आई-वडिलांसह वास्तव्याला होता. सध्या तो विटेवर येथील शाळेत दहावीच्या वर्गात शिकत होता. त्याचे आई-वडील शेती करून उदरनिर्वाह करतात. जर तुम्ही A one Marathi news या चॅनलवर नवीन असाल, त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पोळानिमित्त त्यांच्या बैलांची तयारी सुरू होती. त्यामुळे पवन सूर्यवंशी हा बैलांसाठी कासरा आणि गोंडे घेण्यासाठी गावातील अल्ताफ तडवी यांच्यासोबत दुचाकीने वावदंडा इथे गेला. बैलांसाठी नवीन सामान खरेदी केल्यानंतर परत येत असताना वाडोदा ते जळकी रस्त्यावर भरधाव ट्रकने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात पवन सूर्यवंशी याला गंभीर दुखापत झाल्याने त्याचा जागेवरच मृत्यू झाला, तर अल्ताफ हा थोडक्यात बचावला. हा अपघात घडल्यानंतर ट्रक चालक वाहन घेऊन पसार झाला होता. तीन बहिणींचा एकुलता एक भाऊ गेल्याने आई वडिलांनी प्रचंड आक्रोश केला होता. याबाबत M I D C police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेमुळे वसंतवाडी गावात शोककळा पसरली आहे.